बिग बॉस मराठीच्या घरामध्ये एखादा टास्क दिलाय आणि त्या टास्कमध्ये राडा होणार नाही असं तर अजिबात होणार नाही. सध्या बिग बॉसच्या घरामध्ये एक टास्क सुरू आहे आणि या टास्क अंतर्गत जान्हवी किल्लेकर हिला प्रचंड दुखापत झाल्याचं पाहायला मिळतंय. कलर्स मराठीने नुकताच एक प्रोमो शेअर केला, या प्रोमोमध्ये हे सगळं पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये लगोरी रचण्याचा टास्क दिला आहे आणि या टास्क अंतर्गत जे काही 8 सदस्य आहेत या 8 सदस्यांना टीम ए आणि टीम बी मध्ये डिवाइड केलं आहे. तर टीम ए अशी आहे: डीपी दादा, सूरज, त्यानंतर निकी आणि वर्षाताई. टीम बी अभिजित, त्यानंतर अंकिता, जान्हवी आणि पॅडीदादा. आता या दोन्ही टीममध्ये 4 फेऱ्या पार पडणार आहेत आणि जे काही लगोरी दिल्या आहेत त्या लगोरी टीव्हीवर दाखवल्या चित्राप्रमाणे लावायच्या आहेत. आता या लावण्याच्या काढण्याच्या गडबडीमध्ये जान्हवी किल्लेकरला बहुतेक पायाला लागले, कारण ती पाय धरून बसले आणि मोठ्या मोठ्याने किंचाळताना ओरडताना दिसते. आता जान्हवीला नेमकं किती लागले हे माहिती नाही, पण एक असं दाखवले त्याच्यामध्ये की जान्हवी किल्लेकर त्या ज्या काही लगोर होत्या त्याच्यावरती चढून बसले. सूरज बिचारा अगदी खाली आहे आणि तो बहुतेक ती लगोर काढण्याचा प्रयत्न करतोय आणि जान्हवीबाई त्याच्यावरती बसलेली आहे. आता नेमकी याच्यामध्ये चूक कोणाची आहे माहिती नाही, परंतु याच्यामध्ये असं दिसतंय की जान्हवी एका ठिकाणी वरती बसली आणि त्यानंतर दुसऱ्या फेरीला कदाचित जान्हवीच्या पायाला लागले. बहुतेक सूरजचा आणि जान्हवीचा काही संबंध नसावा तिथे, पण आता जान्हवीला नेमकं काय लागलंय, कशा पद्धतीने लागलंय हे आता जो काही 9 वाजता बिग बॉस सुरू होईल त्याच्यातच कळेल. पण जान्हवीला दुखापत झाली आणि ती खूप मोठ्या प्रमाणात आरडाओरडा किंचाळताना दिसते. आता तर जान्हवीला या टास्कमध्ये जास्त लागलं नसावं अशी आपण अपेक्षा करूया. अजून तिकीट टू फिनाले बरंच काही बाकी आहे, ट्रॉफी बघायची हातात घ्यायची आहे, असं बरंचसं काही बाकी आहे. तर या टास्कविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.